श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तुळशी मातेला खूप पवित्र समजले जाते. या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. भगवान विष्णू तुळशीपत्राशिवाय कोणत्याही प्रसादाचा स्वीकार करत नाही. तुळशीला विष्णुप्रिया सुद्धा म्हटले जाते आणि म्हणूनच जो कोणीही तुळशी मातेची पूजा करतो तो कधीच दरिद्री राहत नाही, तो कधीच गरीब राहत नाही. असा मनुष्य एखादं घोर पाप करूनही नरकामध्ये जात नाही. तुळशी मातेला फक्त जल अर्पण केल्यामुळे कोणते फळ मिळते तसेच मंत्र म्हटल्यामुळे कोणते फळ मिळते ही माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. एकदा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णांना विचारते, हे स्वामी, तुम्ही तर तिन्ही लोकांचे स्वामी आहात, मग तरी सुद्धा तुम्ही या तुळशीच्या झाडाची पूजा का करता? तुळशीच्या झाडाला नित्यनियमाने तुम्ही जल अर्पण का करता? या झाडाला जल अर्पण करण्याचं महत्त्व मला जाणून घ्यायचं आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, तुळस ही साक्षात लक्ष्मी मातेचे रूप आहे. तुळशी मातेची नित्य पूजा करण्याचे अनेक फायदे आहेत. तुळशी मातेला जल अर्पण केल्याने मनुष्याची अनेक पापे नष्ट होतात. तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे महत्त्व सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक अत्यंत प्राचीन कथा सांगू इच्छित आहे. या कथेमार्फत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि म्हणूनच तुम्ही या कथेला लक्ष देऊन जरूर ऐका. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, जो मनुष्य या कथेचा फक्त श्रवण करेल त्याला 100 वर्षांपर्यंत तुळशी मातेला जल अर्पण करण्याचं फळ प्राप्त होईल. देवी सत्यभामा म्हणते, हे प्रभू, मी या कथेला नक्कीच ऐकेल. तुम्ही मला ती कथा सांगा, मी या कथेला लक्ष देऊन ऐकेल. तेव्हा भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामा तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे महत्त्व काय आहे याबद्दल कथा सांगू लागतात. पुरातन काळातील गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक ब्राह्मण राहत होता. तो ब्राह्मण तर होता, परंतु तो खूपच नीच, स्वभावाने क्रूर, मांस खाणारा तसेच वेगवेगळे वाईट शौक पाळणारा होता. त्यांचे मन नेहमीच वाईट कृत्य करण्यात तल्लीन असायचं. त्याला जुगाराचा, वेश्यांचा तसेच चोरी करण्याचा नाद देखील होता. त्याने त्याच्या आयुष्यात कधीच कोणतेही पुण्यकर्म केले नाहीत, शास्त्रांचं कधी पठण केलं नाही, पूजापाठ केला नाही. त्याचं मन नेहमी दुसऱ्याच्या धनावर असायचं. तो दिवसा धन कमवायचा आणि रात्री वैश्यांसोबत ते पैसे उडवायचा. अशा प्रकारे तो पापी ब्राह्मण त्याचं जीवन फक्त पाप करण्यात व्यतीत करत होता. त्याने कधीच त्याच्या मुखातून भगवान विष्णूंचं नाव घेतलं नाही किंवा कधीच कुठल्या देवी देवतांची पूजा देखील केली नाही. अशा प्रकारे पाप करत त्याला अनेक वर्ष निघून गेले. त्यानंतर तो ब्राह्मण काही खरेदी विक्री करण्यासाठी एका दुसऱ्या राज्यात जातो. त्या नगराजवळून नर्मदा नदी वाहत असते. त्या स्थानावर स्नान करण्यासाठी लांबून लोक यायचे. त्यानंतर तो ब्राह्मण त्याच नदी किनारी असणाऱ्या एका आश्रमात थांबतो. त्या आश्रमामध्ये अनेक विद्वान ब्राह्मण देवाची पूजा अर्चना तसेच भगवान विष्णूंची स्तुती करण्यात मग्न असायचे. तो पाखंडी ब्राह्मण सुद्धा नाटक करून त्यांच्यासोबतच थांबला.
त्या विद्वान ब्राह्मणासोबतच थांबून त्याला सुद्धा श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण ऐकण्याची संधी मिळायची. तो त्या ठिकाणी एक महिन्यापर्यंत थांबला. त्यानंतर तिथे जे काही लोक यायचे त्यांनी गोमातेचे पूजन करून तेथील ब्राह्मणांना भोजन दिले. तेव्हा त्यांच्यासोबत त्या पाखंडी ब्राह्मणाने सुद्धा भोजन केले आणि देवाचा प्रसाद ग्रहण केला. तिथेच त्या आश्रमामध्ये एक तुळशीचे झाड होते. तो ब्राह्मण न कळतपणे त्या तुळशीच्या झाडाला रोज पाणी टाकायचा. त्याच्या मनात कोणत्याही प्रकारचा विचार नव्हता की तो काय करत आहे. तो रोज सकाळी उठून एका भांड्यामध्ये पाणी घेऊन तुळशीच्या झाडाला जल अर्पण करत असे. एके दिवशी तो त्या आश्रमात झोपला होता. तेव्हा त्या ठिकाणी एक साप आला आणि त्या सापाने त्याला झोपेतच दंश केला. त्या पापी ब्राह्मणाचा झोपेतच मृत्यू झाला. सकाळी जेव्हा बाकीच्या ब्राह्मणांनी त्याला बेशुद्ध अवस्थेत पाहिलं तेव्हा त्यांनी त्यांच्या मुखामध्ये तुळशीपत्र आणि तुळशी जल टाकले होते. त्यानंतर सर्व ब्राह्मणांना समजलं की त्याचा मृत्यू झाला आहे. त्या पापी ब्राह्मणाच्या मृत्यूनंतर त्या ठिकाणी यमाचे दूत प्रकट झाले आणि त्याला येऊन यमलोकात घेऊन जाऊ लागले. रस्त्यात तो ब्राह्मण विलाप करू लागला आणि यमदूतांना म्हणू लागला, हे यमदूतांनो, तुम्ही मला कुठे घेऊन चालला आहात? माझा मृत्यू कशामुळे झाला आहे? तेव्हा यमदूत म्हणू लागले, अरे दुष्ट ब्राह्मणा, तू जन्मापासून मृत्यूपर्यंत अनेक पापे केले आहेत आणि तुझ्या या पापामुळेच तुला एका सापाने दंश केला आहे आणि तुझा मृत्यू झाला आहे. आता आम्ही तुला यमलोकात घेऊन चाललो आहोत. तिथे यमदेव तुझ्या पापकर्माचा लेखाजोखा पाहणार आहे आणि निश्चित ते तुला नरकात पाठवतील. त्यानंतर तो ब्राह्मण जोराजोरात विलाप करू लागला आणि त्या यमदूतांजवळ क्षमा याचना करू लागला. परंतु यमदूतांना त्या ब्राह्मणावर थोडीसुद्धा दया आली नाही आणि तो त्याला मारत मारत यमलोकात घेऊन गेले. जेव्हा यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन यमराजाच्या समोर पोहोचले तेव्हा यमराजासोबत बसलेल्या चित्रगुप्ताने त्या ब्राह्मणाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतच्या सर्व लेखाजोखा काढला आणि यमराजाला म्हणाला, हे महाराज, या ब्राह्मणाने तर जन्मापासून मृत्यूपर्यंत पापच पाप केले आहेत. याने कोणतेही पुण्याचं कर्म केलं नाही. हा तर मोठा पापी आहे. याला तर ताबडतोब नरकात टाकायला हवे. तेव्हा यमराज म्हणाले, हे दूत, जीवनभर पाप करणाऱ्या या ब्राह्मणाला घेऊन जा आणि याला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकून द्या. यमराजाच्या आज्ञेचे पालन करत ते दूत हसत हसत त्या ब्राह्मणाला कुंभीपाक नरकात घेऊन गेले. त्या नरकात भयंकर मोठे तेलाचे मडके भरलेले होते, ज्यामधील तेल उकळत होते. त्या यमदूतांनी त्या ब्राह्मणाला उकळत्या तेलामध्ये टाकले, परंतु जसं तो ब्राह्मण त्या उकळत्या तेलामध्ये पडला तो तेल एकदम थंड पडले. या विचित्र घटनेला पाहून त्यांना खूपच आश्चर्य वाटलं. असं पूर्वी कधीच झालं नव्हतं. त्या यमदूतांनी यापूर्वी अशा कित्येक पापी लोकांना त्या उकळत्या तेलामध्ये टाकले होते. त्या तेलामध्ये ते पापी पडल्यानंतर तडफडायचे, परंतु जसा तो ब्राह्मण त्या तेलामध्ये पडला तर तेल अचानक शांत आणि थंड झालं. हा सर्व प्रकार पाहून यमदूत धावत यमराजाकडे गेले. यमराजाने विचारले, हे दूत, काय झालं? तुम्ही इतक्या तीव्र गतीने धावत का येत आहात? नक्की काय कारण आहे यामागचं? तेव्हा तो दूत म्हणतो, हे यमराज, तुम्ही ज्या ब्राह्मणाला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकायला सांगितलं होतं, जसं आम्ही त्याला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकलं, नरकातील अग्नी विझून गेले आणि तो उकळणारा तेल सुद्धा शांत झाला. तेव्हा ते यमराज म्हणतात, हे दूत, ही तर खूपच विचित्र घटना आहे, असं तर पूर्वी कधीच झालं नाही. यमराज हे विचार करत असतात. इतक्यातच तिथे देवर्षी नारद मुनी येतात. नारद मुनींना पाहून यमराज अत्यंत प्रसन्न होतात आणि त्यांना प्रणाम करून त्यांचे स्वागत करतात. त्यानंतर यमराज नारद मुनींना म्हणतात, हे देवाचे देवर्षी, तुम्ही योग्य वेळेवर आला आहात. आम्ही आज एका अत्यंत पापी ब्राह्मणाला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकले आहे, परंतु जसा तो त्या तेलामध्ये पडला तो तेल शांत झाला आहे. तेव्हा देवर्षी नारद यमराजाला म्हणतात, हे धर्मराज, तुम्ही ज्या ब्राह्मणाला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकले आहे तो त्या नरकात टाकण्यायोग्य नाही, कारण त्या ब्राह्मणाद्वारा न कळत असं कर्म झालं आहे जे कर्म या नरकाचे नाश करणारे आहे. जो मनुष्य पुण्य करणाऱ्या लोकांसोबत राहतो त्याला त्यांच्या पुण्याचा भाग नक्कीच मिळतो आणि हा ब्राह्मण तर पूर्ण एक महिना भगवान विष्णूंच्या भक्तांसोबत राहिला आहे. या ब्राह्मणाने आश्रमात राहून नित्यनियमाने तुळशी मातेला जल अर्पण केलं आहे आणि म्हणूनच हा खूप मोठा पुण्यवान बनला आहे. याचे सर्व पाप नष्ट झाले आहेत. हा ब्राह्मण आता विष्णू लोकात जाण्यास पात्र ठरला आहे. या ब्राह्मणाने न कळतपणे इतकं पुण्य कमावलं आहे जे पूर्ण जन्मात सुद्धा एखाद्या मनुष्याला प्राप्त होत नाही आणि म्हणूनच तुम्ही याला नरकात ठेवू नका. या ब्राह्मणाने जे काही पाप केले आहे त्यासाठी त्याला फक्त इतकाच दंड द्या की याला तुम्ही नरकाचे दर्शन घडवा. देवर्षी नारद मुनींचे म्हणणं ऐकून यमराज अत्यंत प्रसन्न होतात आणि त्या ब्राह्मणाला कुंभीपाक नरकातून काढून घेऊन येतात आणि यमराज त्यांच्या दूतांना म्हणतात, हे दूत, या ब्राह्मणा महात्माला घेऊन जा आणि सर्व नरकांचे दर्शन घडवून आणा. आणि त्यानंतर यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन जातात आणि संपूर्ण नरकाचे दर्शन त्याला घडवून आणतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, अशा प्रकारे यमाचे दूत त्या ब्राह्मणाला संपूर्ण नरकाचे दर्शन घडवतात व त्यानंतर त्या ब्राह्मणाला यक्षलोकांमध्ये घेऊन जातात व त्यानंतर तो ब्राह्मण एक यक्ष बनतो. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, वनस्पतीमध्ये मला तुळस प्रिय आहे, महिन्यांमध्ये मला कार्तिक मास प्रिय आहे, तिथीमध्ये मला एकादशी प्रिय आहे आणि क्षेत्रामध्ये मला द्वारका प्रिय आहे. आणि म्हणूनच जो मनुष्य नित्यनियमाने तुळशी मातेची पूजा करतो, तुळशी मातेला जल अर्पण करतो आणि त्यासोबतच एका मंत्राचा जप करतो, त्याला आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही.
ज्या घरामध्ये तुळशीचं झाड नेहमीच हिरवं असतं अशा घरामध्ये नेहमी सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये आणि त्यांना चढवल्या जाणाऱ्या प्रसादामध्ये तुळशीपत्र अवश्य असायला हवं, कारण तुळशीपत्राशिवाय भगवान विष्णू कोणत्याही प्रकारचा प्रसाद स्वीकार करत नाही आणि म्हणूनच प्रत्येक घरामध्ये तुळशीचे झाड हे असायलाच हवं. जर तुमच्या घरामध्ये तुळस असेल तर सुख, शांती आणि समृद्धीसाठी तुळशी मातेला चुनरी अवश्य अर्पण करायला हवी. नेहमी लक्षात ठेवा की तुळशीचे झाड हे चुनरीशिवाय अपूर्ण असतं. तुळस हे फक्त एक झाड नाही तर ती साक्षात देवी माता लक्ष्मी आहे. तुळशी विष्णू पत्नी आहे आणि म्हणूनच तुळशी मातेला चुनरी अवश्य द्यायला हवी. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम आणि विश्वास वाढतो. घरात राहणाऱ्या स्त्रिया नेहमी सौभाग्यवती राहतात. तुळशीचा विवाह सुद्धा अवश्य करायला हवा. यामुळे मनुष्याच्या सर्व दुःखांचा अंत होतो आणि संसारिक जीवन अधिक सुखमय होते. तुळशीच्या झाडाजवळ कधीही अपशब्द बोलू नये. तुळशीच्या झाडाजवळ चुकूनही चपला किंवा दुसरी झाडे देखील ठेवू नये. या गोष्टीला पाप समजले गेले आहे. जिथे तुळशीचे झाड आहे त्याच्या आसपास थुंकणे सुद्धा घोर पाप समजले जाते. तुळशीच्या जवळ जलाने भरलेले पात्र सुद्धा ठेवू नये. तुळशीच्या जवळ जेव्हा आपण एखादा दिवा लावतो तेव्हा तो दिवा विझल्यानंतर तिथून ताबडतोब काढून घ्यावा. तसेच जेव्हा आपण तुळशी मातेला जल अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम वृंदावने स्वाहा, ओम वृंदावने स्वाहा या मंत्राचा जप जेव्हा तुम्ही तुळशीला जल अर्पण करत असता तेव्हा तीनदा म्हणायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. मुलांची देखील प्रगती होते. घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई येत असते ती देखील दूर होते. आपल्या पतीची देखील प्रगती होते. त्यामुळे तुम्ही हा मंत्र रोज म्हणायचा आहे. जेव्हा जल अर्पण करशाल तेव्हा 3 वेळा या मंत्राचे उच्चारण करायला विसरायचे नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.